नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेले जे काही सर्व जी आर आहेत त्या सर्व जी आर हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. तसेच टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून त्याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहे तेही डाउनलोड करणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. शीर्षक आहे असुधारित वेतन संरचनेत पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता पंचवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ जी काय आहे ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही आपण जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहणार आहोत त्याबद्दलच्या सर्वच्या सर्व पी डी एफ या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, वित्त विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे हा. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. हाही जी आर मित्रांनो आपण पाहू शकता की वित्त विभाग यातर्फेच आलेला आहे. शीर्षक आहे राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आणि याबद्दलची पी डी एफ जी काही असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आपण जी आर दिनांक पाहू शकता पंचवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे की पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा जी आर सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र प परिचय केंद्र नवी दिल्ली येथील लघुलेख उच्च श्रेणी हे रिक्त पद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय मुंबई येथे वर्ग करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग. शीर्षक आहे केंद्र शासन, राज्य शासन व खाजगी सहभागातून स्थापन करण्यात आलेल्या भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था Pune I I T Pune या संस्थेस राज्य हिश्श्याची रक्कम वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे.
यानंतरचा जी आर आपण विभागाचे नाव पाहू शकता, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील यंत्रमाग ग्राहकांना वीज दरात सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना शंभर कोटी निधी समायोजनेने वितरित करण्याबाबत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस. यानंतरचा शासन निर्णयही पाहू शकता आपण की उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षकही पाहू शकता की राज्यातील वस्त्रोद्योग ग्राहकांना वीज दरात सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना रुपये शंभर कोटी निधी समायोजनेने वितरित करण्याबद्दलचाच हाही जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर येथे चाळीस विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे असलेले परिचर्या प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलच्या सर्व सविस्तर पी डी एफ या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सर्वच्या सर्व जी आरच्या पी डी एफ या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत काइंड ग्रँट करिता आदिवासी उपाययोजनेतून सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून केंद्र हिस्स्याचे समरूप राज्य हिस्स्याचे चाळीस बावीस दहा ई चारशे पंचावन्न या लेखा शीर्षकाखाली रुपये पाचशे अकरा पॉईंट सहासष्ट लाख इतके अनुदान वितरित करण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णयही सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यक्रमांसाठी अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता एस सी एस पी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामधील केंद्र हिस्स्याच्या समरूप राज्य हिस्स्यापोटी चाळीस टक्के या प्रमाणात लेखाशीर्ष बावीस दहा जी साठ नऊ अंतर्गत रुपये सहाशे शेहेचाळीस पॉईंट एकोणतीस लाख इतका निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान सन दोन हजार तेवीस बावीस तेवीस व तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता पी आय पी अंतर्गत राष्ट्रीय कर्णबधिरता व नियंत्रण कार्यक्रमासाठी मंजूर केलेल्या अनुदानातून विविध उपकरणे निविदा प्रक्रियेद्वारे खरेदी करण्यास सुधारित प्रशासकीय मान्यता मिळण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात.
विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता सर्वसाधारण योजनेतून काइन ग्रँट स्वरूपातील बावीस दहा बावन्न शेहेचाळीस या लेखाशीर्षातून राज्य हिस्सा चाळीस टक्के प्रमाणे सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये चार हजार तीनशे चौदा पॉईंट चौतीस लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे I I T Mumbai यांच्यामार्फत वातावरण बदल व त्या अनुषंगाने उद्भवणाऱ्या सं संभाव्य आजारांबाबत पूर्वसूचना प्रणाली विकसित करण्याकरिता रुपये दोन कोटी चोवीस लाख शहाऐंशी हजार पन्नास रुपये इतक्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे राज्यातील निवासी क्रीडा प्रबोधिनी, क्रीडा विद्यापीठ, क्रीडा अकादमी यांना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी दैनंदिन विविध खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत लेखाशीर्ष बावीस शून्य चार दोन शून्य सहा चार असा आहे. जी आर दिनांक आहे पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात तालुका क्रीडा संकुलनाच्या परीक्षण देखभाल दुरुस्ती करिता निधी वितरित करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर मित्रांनो पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार सन दोन हजार पंचवीस या वर्षापासून सुरू करण्याबाबत जी आर दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार सन दोन हजार पंचवीस घोषित करण्याबाबत. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता महिला व बाल विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वित्तीय वर्षासाठी आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधी I F A D SAID gender transformative mechanism उपक्रम राबविण्याकरिता निधी उपलब्ध करून देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव महिला व बाल विकास विभाग. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता पंचवीस दोन दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर महिला व बालविकास विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता, सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या चालू आर्थिक वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेकरिता बावीस पस्तीस बी नऊशे सहा निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक आहे पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. तेथून तुम्ही हे आपण हे जे काही सर्व जी आर हे पाहत आहोत याबद्दलच्या सर्वच्या सर्व सविस्तर पी डी एफ या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे प्रतिनियुक्तीने नियुक्ती व पदस्थापना श्री गजेंद्र मालठाणे उपमुख्य अधिकारी गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरण अमरावती तथा तहसीलदार जी आर दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता, दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे लेखा अधिकारी दिव्यांग कल्याण विभाग यांना महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्या मुंबई या कार्यालयाचे आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबत जी आर दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व जी आर होते ते सर्वचे सर्व जी आर हेडलाईन्स आपण पाहिले आहेत आणि त्याबद्दलच्या सर्वच्या सर्व पी डी एफ या तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.